काहे दिया परदेस बघ नऊ वर्ष झाली आणि आता सागर लढे, दिग्दर्शक सागर लढे यांच्या समसारा सिनेमामध्ये तुम्ही येत आहे, पण नऊ वर्ष लागावी.
हो. सर, सब्र का फल मीठा होता है तसं आहे, कारण आम्ही अ, खरंच उत्तम आणि चांगल्यातल्या चांगल्या कलाकृतीची वाट बघत होतो. चांगली आम्हाला एकत्र काम करायचं होतं, तर आम्हाला अ, आता आपल्याकडे एकत्र काम आलंय तर करूया आपण, स्क्रिप्ट न वाचता काम करूया असा अजिबात उद्देश नव्हता. कायम आमचं दोघांचंही हे ठरलं होतं की आपण जेव्हा परत कधी काम करू एकत्र तेव्हा आपण चांगलंच काम लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे.
हां,
त्यामुळे खरं तर एवढं एवढी वाट बघायला लागली.
या
पण ऑफर तर आले असतील ना?
ऑफर आल्या, पण काही काही संहिता अ, इतक्या आवडल्या नाहीत किंवा त्याच्यात बदल करणं आवश्यक होतं, मग ते बदल व्हायला खूप वेळ लागली.
हां हां
मग त्या गोष्टींमुळे अ, ते लेट लेट होत गेला बऱ्याच गोष्टी.
हां पण तुमचा जो चाहता वर्ग आहे त्याचं काय?
पण ते इतके प्रे प्रेम करतात आमच्यावर की ते थांबायला तयार आहेत सगळे
हा
हां,
बिचारे, आणि ते थांबलेत आजही.
हा ते अजूनही हा ते अजूनही थांबले. करेक्ट.
पण एकमेकांमध्ये काय बदल दिसला?
<laughs>
काहीच नाही करत स्वभावात किंवा आमच्या
हां, संवाद, वागण्यात.
आमच्या मैत्रीत काही फरक नाही, काहीच फरक नाही.
मैत्रीत नाही, काय नाही. आमच्या दोघांच्या स्वभावात आणि आमच्या मैत्रीच्या बाबतीत, मैत्रीत आमच्या आम्ही तेव्हा जसे भांडायचो तसेच आम्ही आत्ता भांडतो. आम्ही तेव्हा जसं अं, काय म्हणू आपण रुसवे फुगवे होते तसेच आजही आहेत.
हां
त्या बाबतीत आमच्यात काही मॅच्युरिटी आलेली नाही.
हम्म हम्म पण पण रिस्पेक्ट वाढ वाढत गेलाय थोडंसं.
<laughs> हां
रिस्पेक्ट वाढलाय, एकमेकांबद्दल रिस्पेक्ट वाढलाय.
हां हां
अं, कारण दोघांना माहिती आहे की की जे जे जर्नी असते ते सगळ्यांना वेगवेगळी जर्नी म्हणजे करावी लागते. आणि अं, मला माहिती आहे त्याची जर्नी कशी होती, तिला माहिती आहे की माझी जर्नी कशी होती. तर एक रिस्पेक्ट वाढला आहे की कारण ॲज you grow up तुम्हाला कळतं की जर्नीज म्हणजे स्वतःची असेल किंवा कोणा वेगळ्याची असेल, जर्नी टफ असते. म्हणजे it doesn't matter की तुम्ही किती काम करताय, काय करताय, पण ते जर्नी असते.
हां, बरोबर आहे. हां हां
जे नऊ वर्ष जे जे जर्नी म्हणजे जे होती ते मला माहिती आहे तिच्यासाठी पण टफ होती आणि माझ्यासाठी पण टफ होती, ते आम्हाला माहित आहे.
हां हां हां.
तर त्या हिशोबाने थोडेसे मॅच्युअर्ड म्हणजे म्हणजे तीही थोडीशी मॅच्युअर्ड आहे आणि मीही थोडासा मॅच्युअर्ड झालो. रिअली हार्ड
तू आता म्हणाले की पूर्वी पण भांडणं व्हायची आणि आताही होतात. आताची कारणं?
आत्ता पाच मिनिटापूर्वी भांडलो आम्ही.
सेम आहे, तशीच म्हणजे तसंच भांड भांडतो आम्ही,
अच्छा, काय?
ते आम्ही काहीतरी गेम खेळत होतो, त्याच्यात तू हे का नाही केलं, मग तू ते का उत्तर नाही दिलं, तूच खलनायक आहेस वगैरे, आम्ही काही भांडू शकतो.
हां हां,
पण असे
पण अशी फ्रेंडली फ्रेंडली भांड
हा, तेच फ्रेंडली
कडाक्याचे
असं, हा फ्रेंडली फ्रेंडली.
स्पोर्ट्सली.
म्हणजे आम्हाला असंच उ- उगाच अ, जी शिवगौरीवाली नोकझोक होती ना, तशीच आमच्यात आहे आणि ती आम्हाला आवडते.
<laughs>
टाइमपास आम्हाला फार मजा येते.
हां.
मला असं वाटतं ते खरी नोकझोक होती जे ट्रान्सलेट झाली शिवगौरीच्या कॅरेक्टर.
हां. हां. हां.
हो, ते खरी नोकझोक होती. तसंच तसंच करायचो आम्ही, म्हणजे बाहेर सुद्धा शॉर्टच्या नंतर असंच भांडायचो आम्ही की तुम्हाला क्यू का नाही दिला, मला कळलं कळलं नाही माझी लाईन कुठे आहे वगैरे.
हां. हां.
आणि माझं असं व्हायचं, एक शब्द इकडचा तिकडे, इकडचा तिकडे केलाय मी, फक्त एक शब्द आधी बोलले, नंतरचा शब्द तुला कळू शकतो ना, तेवढं एवढं काय अवघड, काय एवढं मराठी वगैरे असं व्हायचं मला.